नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ला मिळालेले जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे. अकोला बाजार समिती जात पिवळा आवक दोन हजार सातशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक आठ हजार चारशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पासष्ट, सर्वसाधारण दर चार हजार सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पस्तीस, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक चार हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सातशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा धड बाजार समिती जात पिवळा आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक सहाशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक अठरा हजार नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक एक हजार दोनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंधरा, सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक एक हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये लातूर अठरा हजार नऊ क्विंटल, अमरावती आठ हजार चारशे एकवीस क्विंटल, कारंजा पाच हजार क्विंटल, जालना चार हजार आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल, औसा दोन हजार नऊशे पासष्ट क्विंटल. मित्रांनो, आपण soyabean ची एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची एकतीस हजार नऊशे नव्याण्णव क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला soyabean ची चौसष्ट हजार सहाशे सहाशे सत्तेचाळीस क्विंटल आवक आलेली आपल्याला इथे दिसून येतं. ही आवक कालच्यापेक्षा बत्तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटलने जास्त आलेली आपल्याला इथे दिसते. मित्रांनो, आपण जर जास्तीत जास्त सर्वसाधारण दराचा विचार केला तर soyabean चा जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, असा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.